बऱ्याचशा ताईंचे मला कमेंट आलेले आहेत की तुमच्या बहिणी तुमच्या घरच्यांना बघत नाही का? तर ना
हा हा टाक अजून पातळ.
घ्या समोर रडत नाही, पण माझं दुःख काय आहे ते माझ्या मलाच माहिती आहे. दोन चार दिवसापूर्वी मी लाडूच्या पप्पांना म्हटलं की आता मी कोलकाताला नाही येत, तुम्हीच पुणे. म्हटलं असं कसं बोलता हो तुम्ही? म्हटलं मग माझ्या मुलांचं काय करायचं. शुभ सकाळ सर्वांना. तर आता वाजले आहे सकाळचे सात वाजून दहा मिनटं आणि बघा आता प्रणयच्या शाळेची तयारी चालू आहे इकडे. चला तर बघा हे निघाले आहे शाळेत. वाजले आहे साडेसात.
देवाच्या पाय पडला का? नाही. जा पडून ये पटकन. जा, दोनच मिनिटात पडून ये. जा.
बाय. <laughs> रडतोय, रडत रडत चालला शाळेत. तर आता सकाळचे नऊ वाजले आहे आणि आता आमची झाली आहे सगळी कपडे धुवून आणि आता वाट टाकतोय. आज खूपच जास्त कपडे होते, तर आता झाली आहे सगळे धुवून. मी आले का जास्त कपडे पडतात, लाडोचे कपडे असतात ना, नाहीतर मग एवढे कपडे नाही पडत. टिकली थोडीशी वर लावली. एक ताईसारखी म्हणते ताई थोडं टिकली वर लावा, तर लावून बघितली चांगली वाटत नाही ना. तर आता झाली आहे सगळी कपडे वगैरे, आता आंघोळ वगैरे करते आणि मग तुमच्याशी मी बोलते. इकडे बघा माझी आई जेवण करतीये. बघा बनवली आहे मेथीची भाजी. बघा
बंद कर गॅस.
पातळ भाजी बनवली मेथीची, कसली छान बनवली बघा ना. भाकरीबरोबर तर एकदम मस्त लागेल खायला. इकडे बनवली आहे चवळी, हे बघा. मी आले दादांना पट्टी करून वरती. चला लाडो तू बस, मी बाबांना पट्टी करून येते हा वरती बेटा, बस इथं. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे दुपारचे चार आणि चार वाजता मी हा व्हिडिओ सुरू करते. सकाळपासून तर तुम्ही सगळा व्हिडिओ बघितला आहे. वरती कपडे धुवायला, कपडे धुवत धुवत नाही मी, पण तिला हेल्प केली, कपडे वाळत टाकले, मग आईने स्वयंपाक केला खाली आणि असंच आमचा दिवसभराचा हाच रुटीन असतो. आणि दुसरी गोष्ट, काल विराज गेला. तुम्ही सर्वांनी खूप साऱ्यांनी कमेंट केल्या आहे की विराज गेला, लाडू रडली, लाडू रडताना बघून खूप वाईट वाटलं. तर हो, मला पण वाईट वाटत होतं, पण आता मी विराजसमोर मी रडत नाही, नाही का, त्याला मग तो आणखीन टेन्शन घेतो, म्हणून मी विराजसमोर रडत नाही, पण माझं दुःख काय आहे ते माझ्या मलाच माहिती आहे. आणि मला असं वाटतं ना कधी हे सगळं संपल असं वाटतं मला. आता काय झालं ना, दोन चार दिवसापूर्वी मी लाडूच्या पप्पांना म्हटलं की आता मी कोलकाताला नाही येत, तुम्हीच पुण्याला या, मी इथून डायरेक्ट पुण्याला येते, पुण्याला फ्लॅट बघा म्हटलं. कशा आपल्याला पुढच्या वर्षी तर पुण्यात राहायचं आहे, हा माझा निर्णय आहे, हे तुम्हाला मी बोलले होते. तर ते मला म्हणताय की मी येणार नाही, स्पष्ट म्हटले मी येणार नाही. मला म्हणतात ते की आता मी माझ्या घरी जायचं सोडून मी उलटं कसं पुण्याला जाऊ. मी म्हटलं असं कसं बोलता हो तुम्ही, म्हटलं मग माझ्या मुलांचं काय करायचं म्हटलं, बरोबर का नाही. कारण की तुम्ही बघितलं आहे विराज प्रत्येक वेळेस काय म्हणतो, पोट भरत नाही. कारण की का आणि मला एका दोन ताईंची कमेंट आली आहे, तू आहे तोपर्यंत विराजला घरून शाळेत पाठव. ते पॉसिबल नाही आहे, इतकी थंडी आहे ना, सकाळी सात वाजता शाळा असती, त्याला खूप लांब आहे त्याची शाळा, मग इथून घरून जाणं येणं प्लस खाई सकाळी सकाळी घरात कोण काय बनवत नाही काय नाही होत, म्हणजे नाही पॉसिबल आहे. घरात एक आहे तर एक नाही आहे असे, आणि मी तरी किती आणणार आहे. त्याच्यामुळं तो बरं आहे तिथं हॉस्टेलला, हॉस्टेलमधून निघालं का शाळेत गेलं असं. त्याच्यामुळं त्याला मी घरी ठेवत नाही. आणि आता चार पाच दिवसांनी मला जायचंच आहे ना, म्हणून मी त्याला माझ्या डोळ्यासमोर मी त्याला आले आहे सोडून हॉस्टेलला. ठीक आहे, वाईट वाटतं पण आता काय एक दोन महिने काढायचे. इंत आपण म्हणतो ना ते इंतजार का फल मिठा होता है, कधी ना कधी चांगलं होईलच, वाट बघायची. आता हे मला म्हणतंय आता मला जायचं आहे माझ्या घरी, माझं मी आता कायमचं घेणार आहे वर्क फ्रॉम होम, मी काही पुण्याला येणार नाही, मला घरी माझं घर बनवायचं आहे, मग तिकडचं सामान इकडं आणायचं, घर शिफ्ट करायचं, ते बघायचं का मी पुण्याला उलटं जाऊ असं मला म्हणताय. म्हटलं ते सगळं ठीक आहे म्हटलं, पण आता माझ्या विराजची दोन महिने शाळा आहे, मग तो कुठं जाईन, मी माझ्या माहेरी विराजला ठेवत ठेवणार नाही म्हटलं मी, कारण यांचे सगळ्यांचे प्रॉब्लेम असतात आणि यांना सगळ्यांना पण का होईना ते त्यांचे ते करून खाणारे आहेत सगळे. माझे वडील आता सध्या काही काम करत नाही, भाऊ काम करत नाही, मग विराज पण त्यांच्यावर नाही का नाही बरं वाटत. आणि मी पहिल्यापासून बोलते की तुम्हाला की मला आपलं पुण्यात गेले म्हणजे कसं सगळे पोरं संघ राहतील, ते ह्या विषयावर एवढे वाद घातले, ते माझ्याशी बोलायलाच तयार नाही. दोन ते तीन दिवस माझ्याशी बोलले नाही. मी स्वतःहून फोन केला, कारण की मला माहीत आहे मला कुणाचा सपोर्ट नाही, मला कुणाचा आधार नाही, त्यांना जे आहे त्यांना धरून चालावं लागणार आहे. अजून माझे मुलं कमवत नाही आणि माहेरच्यांचं तुम्हाला वाटतं तुम्हाला माहेरचा सपोर्ट आहे, माहेरचा मला काही सपोर्ट नाही आहे, उलटा माहेरच्यांनाच माझा सपोर्ट आहे. मीच माझ्या माहेरच्यांना हे आण ते आण. आता बघा माझ्या वडिलांना मला बेडशीट नाही आहे ते आणून द्यायचे, त्यांचे बनियन, त्यांचे गोळ्या, औषधं हे सगळं मला आता चाललं आहे मी आणायला, तुम्हाला मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. ते सगळं आणून द्यावं म्हटलं, कारण की मी गेल्यावर त्यांना कोण आणून देणार वडिलांना, माझ्या भावाचं तर असं आहे तुम्हाला माहिती आहे.
माझ्या वडिलांना सगळा एकूण एक आल्यापासून तर सगळा खर्च मी स्वतः करते आणि मला जितके पण तुमच्या आशीर्वादाने यूट्यूबचं जे पण पेमेंट आलता, मागचा पेमेंट, हा पेमेंट, हा सगळा म्हणजे माझा एकही रुपया सेव्ह झालेला नाही आहे. मी हा सगळा वडिलांना म्हणा, घरात घरात म्हणा, यांना देऊन टाकलं. मला असं वाटतं जाऊ दे, यांच्या आशीर्वादाने आपल्याला भेटतं, चला जाऊ द्या. आणि म्हणून हे सगळं घराचं डो डो घरावर कर्ज होतं थोडंफार नाही का, ते सगळं नील केलं. आणि असं वाटतं ना, आईवडील आई वडील टेन्शन फ्री राहिले का मग मला पण तिथं थोडंसं टेन्शन कमी राहतं की चला माझी आई सुरक्षित आहे, वडील मला भावाचं वगैरे काही नाही, पण ते आई वडिलांचं थोडंसं मला आहे माझं नाही का, त्यांना काही नको व्हायला असं माझं मन असतं. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आमचे बरेचसे वाद झाले आणि आता ते मला म्हणतात ते मी येणारच नाही, डायरेक्ट नाही म्हणतात ते. मी पुढे काय करू काय नाही. मला एका ताईंची कमेंट पण आलेली आहे की तुझे मिस्टर असं म्हणताय का आता काय तिकडं जायचं, तुला असा आजार आहे कमरेचा, काय करणार काय नाही. मला पण खूप टेन्शन, माझ्या डोळ्यासमोर एवढी प्रश्न आहे, मी काय करणार कसं करणार. म्हणजे मी अक्षरशः आहे ना तुम्हाला खरं सांगते, मी तिकडनं आल्यापासून मी आजारी आहे, इतकी म्हणजे मला कमजोरी आणि माझा बी पी एकदम लो झालेला आहे, एवढी मी तब्येत खराब आहे. आणि मी जास्त व्हिडिओ पण बनवत नाही, हेच कारण आहे की मला नाही वाटते वाटत म्हणजे पुस्तक नाही असतं तसं वाटत नाही की मी व्हिडिओ बनवावं वगैरे, कारण की मनात म्हणजे डोक्यात एवढं काही टेन्शन असलं ना माणसाच्या, तर माणसाला कुठली गोष्ट नाही का नाही करू वाटत की जाऊ दे जाऊ दे. त्यातलं त्यात तुमचे सर्वांचे कमेंट्स येतात, ताई व्हिडिओ टाका, काय झालं काय झालं, म्हणून मी तुमच्यासाठी मी बनवत असते व्हिडिओ. आणि चला मग आता पहिले मी जाते, वडिलांचे सगळे कपडे घेऊन येते, वडिलांना सगळं स्वच्छ कपडे वगैरे चेंज करून सगळं आवरते वडिलांचं, आणि मग तुम्हाला परत तुमच्याशी बोलते. चला पहिले घेऊन येऊया. संध्याकाळ झाली का थंडी वाजायला लागते. चला मग खोलून दाखवा ना.
हा खोलून दाखव ताईला ते.
हा एक टॉवेल घेते त्यांना, छान आहे हा ब्ल्यू कलरचा. दादांना बेडशीट पाहिजे, कॉटनचं द्या ना मला, दाखवा ना. त्याच्यात नाही ना कवर? तर चला मग घेतले आहे बेडशीट कवर. हे बघा, हे सगळं घेतलं आहे.
चला मग आता गेले का त्यांचं सगळा बेड आवरते, स्वच्छ करते, त्यांचे कपडे चेंज करते. तर आता मी पोहोचले आहे. दम लागलाय लागला मला, ब्लड कमी झालाय ना मला, लो बीपीचा प्रॉब्लेम आहे मला. तर इथे दादांनी बनियन घालून बघितलं आहे, एकदम बरोबर आला आहे त्यांना. तर इकडे मी बेडशीट चेंज करते आणि इथे दादांनी मला हेल्प केली आहे आणि आता दादांना एकदम छान वाटते, तब्येत त्यांची छान झाली आहे. आता मला पण म्हणजे छान वाटते त्यांची तब्येत बघून. एकच कवर आहे ना,
हा
कवर टाका ना, कवर
काय?
हे कवर घाला
अरे खोली नाही बसायची याला.
त्याला बसून ना टाक.
नाही याला ही नाही.
लाडो ऊपर बैठो,
लाडू, उद्यापासून बाहेर नाही जायचं.
त्याला पण घालतो ते.
ते नरम आहे, ते नरम आहे ते.
इकडे झाली आहे दादांची खिचडी. तर चला चला
चादर का बरं चेंज केली?
मामी जवळ जा, जा मामी जवळ, येऊ नको तू, पाय स्लिप होईल, येऊ नको. ते बघा असे न्यूज ऐकताय बघा. घ्या धरा, हळूच घ्या. इकडे दादांचे कपडे धुवून इस्त्री करून आले आहेत बघा. चला आता त्यांना खिचडी दिली, जेवण करतील, गोळ्या घेतील, आराम करतील. तर आता सगळं आवरलं आहे, बघितलं का तुम्ही, सगळं स्वच्छ केलं आहे छानपैकी. कसं असलं ना, स्वच्छता राहिली ना तर माणसाला थोडंसं बरं वाटतं. खूपच त्यांचा बेड घाण झाला होता आणि त्यांना काय ना रोज पट्टी करावी लागते, मग ते खाली पडतंच ना, ते लिक्विड आहे ना, ब्लॅक कलरचं लिक्विड आहे, ते टाकून वगैरे पट्टी करतो आम्ही. आणि मी वडिलांना शिकवलं आहे, तुम्ही तुमच्या हात, मी सगळं सामान वगैरे आणून ठेवलं आहे, पट्ट्या, लिक्विड, त्याच्यावर क्रीम टाकायची, सगळं आणून ठेवलं आहे. त्यांना म्हणलं कुणी जर नसलं घरात तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या हाताने करायला शिका.
कारण कुणी असतं नसतं, माझ्या आईला जमत नाही पट्टी करायला, माझ्या भावाला जमत नाही, मग भाऊजाई पण तिच्या कामामध्ये असते आहे ना. तर म्हटलं त्यांना मग शिकवलं आहे, तुमच्या तुमच्या हाताने तुम तुम तुम्ही तुमची काळजी घ्या असं. मग ते म्हणले ठीक आहे मी करतो म्हटले, त्यांना सगळं शिकवलं आहे मी. आणि आता माझ्या वडिलांची तब्येत बरी आहे, पहिल्यापेक्षा माझे वडील खूप बरे आहे. मी जेव्हा आलते तेव्हा त्यांची किती खराब हालत होती, थोडंसुद्धा चालत नव्हते माझे वडील, त्यांना एवढं दम लागायचं कारण पूर्ण रक्त संपलं होतं. त्यांना मी बा डॉक्टरांना सांगून भारी भारी रक्तवाढीच्या गोळ्या घेतल्या, त्यांचं रक्त वाढलं आहे आता. रक्त वाढल्यामुळे त्यांना नाही का थोडंसं चांगलं वाटतंय ना. आपलं जेव्हा रक्त कमी होतं ना शरीरातलं, आपल्याला खूप झोप येते, चालवत नाही, दम लागतो, असं सगळं काही होतं. पण त्यांना आता एकदम छान वाटते वडिलांना. तर हे सगळं काही ते बरे आहेत आता. आता मला काही जायला हरकत नाही आहे, हो की नाही. मी पण डोक्याने निश्चिंत होईल. माझे वडील आजारी होते, फोन मला यायचे, मला ना मी माझ्या नंदेकडे होते ना, मला सारखं टेन्शन असायचं की नाही का असं मी कधी जाईन माझ्या माहेरी, कारण मी व्हिडिओ कॉलमध्ये बघायचे ना वडिलांची तब्येत. तर शेवटी आता त्याला मी डोक्याने निश्चिंत झाले आहे. आई पण बरी आहे, वडील पण बरे आहे. मला फक्त या दोघांचंच टेन्शन असतं, आईचं आणि वडिलांचं, बाकी कोणाचं टेन्शन नाही घेत मी. माझ्या भावाचं कधी टेन्शन घेत नाही, ह्यांचं टेन्शन असतं. काय करणार आता, आहेत आई वडील आहेत तर सगळं काही आहे, हो की नाही. आणि बऱ्याचशा ताईंचे मला कमेंट आलेले आहेत की तुमच्या बहिणी तुमच्या घरच्यांना बघत नाही का. तर ना माझी जी मोठी बहीण आहे ना, ती ना सध्या खूप आजारी असते, ती सारखी आजारी असते. तिच्या घरात तिच्या मिस्टरांना बघायला कुणीच नाही आहे. तिची एक मुलगी आहे, ती जॉब करते, मोठी बहीण हा माझी. तर त्याच्यामुळं ती येऊ नाही शकत, कारण ती स्वतःच इतकी आजारी आहे. आम्ही व्हिडिओ कॉलवर बघतो ना, खूप आजारी आहे. आणि दुसरी बहीण आहे माझी, मी तिच्याविषयी काही बोलत नाही. तिला मी बऱ्याच वेळा म्हटलं तू येऊन त्यांना बघ, पण तिच्याकडं पण सध्या तिला पण कसं तिच्याही मागं पोरी सोरी नाही का, नाही टाईम भेटत तिला पण असं. ठीक आहे ना, जाऊ द्या, काही नाही, आहेत ना, मी आले ना, झालं ना सगळं काही. कुणापासून कुणाचा अर्थ का नाही ना. आपण आपल्या आईबापासाठी जेवढं करू ना तेवढं वरतून देव बघणार आहे. मी ह्याच ह्याच मताची आहे. तुम्ही मला सारखं म्हणतात की तुमचे बघत नाही का, बघत नाही का, जाऊ द्या, नाही बघत. आता प्रत्येकाला प्रत्येकाचा संसार आहे ना, आहे की नाही. पण माझं कसं आहे, मी तिकडं पण धरून चालते, हे पण धरून चालते, असं आहे माझा स्वभाव. सोडून चालणार आहे का आईवडिलांना? नाही ना, ते आहे तर दुनिया आहे, असं माझं म्हणणं आहे. तर आता रात्रीचे वाजले आहे आठ आणि आता दादांना दिली आहे खिचडी. आणि आता दादांसाठी मी एक स्पेशल डिश बनवते आहे, दादांना खूप आवडती, मला पण खूप आवडती. तर चला मग तुम्हाला पण दाखवते, चला. तर हे आहे हुलगेचं पीठ. हुलगे कोणाकोणाला माहिती आहे. आणि आता आम्ही बनवतोय शेंगुळे.
तर माझी आई छान बनवती. आम्ही लग्नाच्या आधी नेहमी बनवायचं. तर ह्या त्या दिवशी मी गहू आणायला गेलते ना, ते म्हटले अहो ताई रेडीमेड पीठ आहे. तर म्हटलं चला बघूया एकदा बनवून आईच्या हातचं, जा जायच्या अगोदर खाऊन जाऊया. इकडं आमची आई बनवतीये बघा. आणि कसं बनवलं आहे ना हे ते तुम्हाला मी दाखवणार आहे ह्याची रेसिपी, ठीक आहे ना. तर बघा मग. तर आता इकडे चालू आहे तयारी, हे बघा. आणि याच्यामध्ये आहे कोथिंबीर, लसूण आणि मिरच्या. दाखवते तुम्हाला आमची आई कशी बनवते. चला, इकडे एवढं पीठ घेतलं आहे, इकडे हे मिरचीने हे वाटून घेतलं आहे.
झोपेल तर नाही का झोपेल म्हटलं असलं तर झोपेल जाऊन चाल.
हां
आई हे जास्त होईल ग, हां तिखट होईल हे, बा बाकीचं काढून ठेव वाटीमध्ये.
हा ते जेवढं लागेल तेवढं पीठ. हां, चांगलं झालं तर उद्या परत कर.
बास झालं एवढं, बास का?
हां बस.
मीठ टाकलं का? मीठ दे.
मीठ बघ.
या सगळेजण शेंगुळे खायला. हे बघा, असं मस्तपैकी कमी पाणी कमी टाकायचं, पाणी टाकायचंच नाही, असंच मळून घ्यायचं.
याच्यातच नाही अजून घे.
टाक नाही थोडंसं टाक, टाक हे थोडंसं. ए बाळा नको नको, ए तिखट आहे. तर हे बघा इकडे झालं आहे पीठ मळून, हे बघा. चला आता त्यामध्ये लसूण, मिरची पावडर आणि मीठ टाकून पाणी टाकले आहे. आता याचे शेंगोळे बनवायचे आणि याच्यामध्ये टाकायचे.
एक एक नीट.
आता किती पातळ करते,
हा जा पुराण करू
हा
टाकू का?
लागला.
हा टाक अजून पातळ.
घ्या. इकडे बघा सगळे लाटून झाले आहे माझे. हे बघा, हे आता जे हे उरलेलं आहे हे थोडं पाणी टाकायचं, याच्यामध्ये पाणी टाकायचं.
तेल नको टाकू, दोन चपात्याला राहू दे. टिकलीत निघेल थोडंफार पाय.
तर हे बघा हे लास्टचं पीठ आहे.
धर तू रे बेटा. पाव घे.
तर आता वाजले आहे रात्रीचे दहा आणि इकडे मी झाली आहे फ्रेश. आणि चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. आणि आमचे शेंगोळे लय मस्त झाले होते, <laughs> तिखट तिखट झालते. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची राहिली, जेव्हा ते मिरच्या आणि लसूण वाटलं, कोथिंबीर वाटलं ना मिक्सरमध्ये, त्याच्यामध्येच माझ्या आईने शेंगदाणे पण भाजून टाकले होते वाटायला. ठीक आहे, तर परत मला म्हणशील आणि त्या शेंगदाणे का टाकले नाही. <laughs> तर चला मग आजचा व्हिडिओ इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, बाय, शेअर करा. ला अच्छा ठीक, लाडू बाय बोलेगी अभी. आओ आओ आओ, जल्दी आओ जल्दी आओ, ऑन है ऑन है. हां परत बोलते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि धपाधप शेअर करा. आजकाल इतकी चिडकी झाली ना, तिला सारखं रडते, तिचे पप्पा पाहिजे पप्पा पाहिजे, इतकी रडती ना ती, त्याच्यामुळं बोलत पण नाही आणि एकदम ॲक्टिव्ह नसती लाडू. ठीक आहे, चला मग बाय बाय. ठीक से बोलिए ना बेटा. हाँ ठीक है ठीक है ठीक हो गया हो गया.